नाही मला वाटतं हे माननीय स्थानिक आमदार साहेब लक्ष घालतील साडेचारशे रुपये सिलेंडर दिलं होतं मात्र संसदेमध्ये तसं काही हे झालं नाही याबद्दल काय सांगाल तुम्ही नाही राजस्थान सरकार शेवटी कसं असतं की सिलेंडरचा दर कोण होतं इंटरनॅशनल लेवलला सिलेंडर कुठनं येतं विदेशातनं गॅसचे रेट ठरतात पेट्रोलचे डिझेलचे रेट ठरतात मग सरकारला त्या त्या राज्यामध्ये जर सिलेंडर स्वस्त करायचं असेल त्या राज्यात त्याच्या त्याच्या त्यांच्या बजेटमध्ये सबसिडी द्यावी लागतं त्यांच्या बजेटमध्ये सबसिडी देऊन त्यांना करावं लागतं आता कर्नाटकमध्ये काँग्रेस पार्टीने एवढे ॲफिडेव्हट दिलं आहे पन्नास आणि एवढं सांगितलं हे मोफत देऊ ते मोफत देऊ त्यांना आपल्या बजेटमध्ये जावं लागतं शेवटी सिलेंडरचा रेट गॅसचा रेट पेट्रोलचा रेट हे विदेशातनं ठरतं आपण नाही ठरवत कारण हे सर्व विदेशातनं येतं आणि म्हणूनच मोदीजींनी म्हटलं पुढच्या काळात पेट्रोल डिझेलचा काय पर्याय तर आत्मनिर्भर भारताचा संकल्प म्हणजे आपली सौर ऊर्जा आपली ऊर्जा आपला एवढा बारा तास आपल्याकडे ऊन आहे सूर्य आहे या सूर्याचा फायदा घेऊन देशातल्या सर्व व्हेकल्स ह्या पेट्रोल डिझेल सोडून त्या ठिकाणी इलेक्ट्रिक होतील का याच्यावर निर्णय काम चालू आहे यालाच आत्मनिर्भर भारत म्हणतात आणि आता तर मला बघा काही संबंध नव्हता एक वयोवृद्ध आणि पंडित असलेले व्यक्ती भेटले आता सर्वांसमोर बडवेजी त्यांनी मला असं म्हटलं की माझा निरोप मोदीजीला पोहोचवाल का माझा निरोप मोदीजीला पोहोचवाल का त्यांनी म्हटलं मी बिलकुल पोहोचवेल त्यांनी म्हटलं या देशामध्ये दे पुढचे दहा वर्ष मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे आता मी तर काही त्यांना बोललो नव्हतो या भावना आहेत लोकांच्या कारण त्यांना असं वाटतं आहे पेट्रोल डिझेलचा पर्याय कोण तयार करेल तर मोदीजी तयार करतील गॅसचा पर्याय देशात तयार होईल का स्वस्त गॅस मिळेल का तर हो मिळेल आत्मनिर्भर भारताचा संकल्प होईल आता बघा काहीच संबंध नव्हता त्या ते मला ओढून म्हटले की मोदीजीला निरोप कळवा दहा वर्ष मोदीजी पाहिजे अशी भावना लोकांच्या आहे आणि त्यामुळं मला वाटतं आपला आता पंढरपूर न्यायासानी काय निर्णय घ्यावा हे पंढरपूर जबाबदारी आहे पंढरपूर शहर हे आध्यात्मिक नगरी आहे आणि पंढरपूर शहरामध्ये जे पंढरपूर शहरामध्ये पत्रकार सातत्यानं आवाज उठवतात मात्र प्रशासन मात्र ढिंबा आहे कंबरत म्हणून काय अंकुश नाही कंबरत म्हणून टाकली पाहिजे अशा व्यवस्थेची ज्या ठिकाणी असे महाराष्ट्राचं आराध्य दैवत संपूर्ण देशातनं राज्यातनं ज्या दैवताच्या चरणी लोक येतात अशा ठिकाणी अवैध धंदे आहेत हे जर उघडकीस आलं आहे तर मी माननीय गृहमंत्री मोदयाशी आमचे नेते देवेंद्रजींशी उद्या मी भेटणार आहे सकाळी नक्की मी मला माझी विनंती आपल्याला आहे की संध्याकाळपर्यंत मी सोलापूर प्रवासात आहे आपणसुद्धा मला एक मोठा चार्ट यादी म्हणून द्यावी नक्कीच त्याचं कंबड मोडलं पाहिजे नाही ठीक आहे केलं माझा एक एका जबाबदार पक्षाचा सरकारमधल्या जबाबदार पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी ठरताय इथे आल्यावर तुम्ही प्रश्न मांडला त्या प्रश्नाला नाही मिळून देणे तर मी पक्षाच्या अध्यक्ष आहे का मोठ्या पक्षाचा अध्यक्ष आहे आमच्या सरकारमध्ये आम्ही आहोत तुम्ही मला आवर्जून काहीतरी द्या जे काही त्यांनी वारकरी दिलं असेल तुम्ही द्या संध्याकाळ पण जर दिलं उद्या मी नक्की मान्य गृहमंत्र्यांशी भेटून कडक कारवाई म्हणजे कंबर्ड म्हणून टाकणारी कारवाई करण्याकरता मी सभेत केलं असेल मी माझं जबाबदारी पार पाडतो त्यांनी केलं आमदार म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली पण तुम्ही प्रश्न उपस्थित केला तर माझी जबाबदारी मी पार पाडेल एखाद्या आमदारांनी कोणाशी भेटावं आमदार म्हणून ते मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला भेटू शकतं आपलं कामं घेऊन त्यांच्या आता नवाब मलिक अजित पवारला भेटले त्यांच्या मतदारसंघात काही चार कामं असतील ना म्हणजे एखादा विरोधी पक्षाचा एखादा उद्या काँग्रेसचा आमदार आता मी दहा वर्ष विरोधी पक्षामध्ये होते विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते मी पन्नास वेळा जायचो मी ऊर्जा मंत्री तेव्हा विजयसिंग मोहते साहेब पाटील साहेब विरोधी पक्षामध्ये तेव्हा माझ्याकडे यायचे मी विजयसिंग मोते पाटील मुख्यमंत्री मंत्री असताना पन्नास वेळा सिंग मोहिते पाटला भेटलो याचा अर्थ असा होत नाही काही राजकीय विषय आहे एखाद्या विकासाच्या विषयाला भेटले असतील सोलापूर मतदारसंघात आपला निरोप मी एकनाथ शिंदेजीला पाठवतो असा शिवसैनिकांचा देखील सहभाग होता मात्र उद्धव साहेबांना निमंत्रण नाही काही आकस नाही आहे असं प्रत्येक आता आम्हालाही निमंत्रण नाही राज्याचा अध्यक्ष आहे पक्षाचा बावीस तारखेला तिथे काय त्या निमंत्रकांनी व्यवस्था उभ्या केल्या किती लोकांच्या व्यवस्था होऊ शकतात ज्या ज्या अनेक लोक असे आहेत आपण तर कारसेवा एका दिवसाकरता केली असेल मी एका दिवसाकरता काही माझं योगदान दिलं असेल पण पाचशे सत्तावीस वर्षाचे रामलल्ला तंबूतले राम, राम मंदिरात जावे याकरता लोकांनी आयुष्य दिलाय पूर्ण आयुष्य समर्पित केलेले लोक आहेत त्यांची नावे असतील ना काही काही ते नावे असतील ना ज्या जा निमंत्रक ज्या ठिकाणी त्या न्यासाचे लोक आहेत त्यांच्याकडे यादी असेल ना की संपूर्ण आयुष्य दिला आहे असे समाज असाही लोक आहेत मग बावीस जानेवारीच का तेवीस जानेवारी जाऊ शकतो चोवीस जानेवारीला जाऊ शकतो पंचवीस जानेवारीला जाऊ शकतो असं नाही आहे की आता मला निमंत्रण आहे याचा अर्थ मी असं समजाचं काय तिथे असा समाज एक मोठा आहे देशामध्ये असं एक वर्ग आहे ज्यांनी संपूर्ण राम मंदिराच्या निर्माणाकरता संपूर्ण आपलं जीवनच देऊन टाकला आहे अशाच यादी असेल ना आणि त्यामुळं मला वाटतं मला वाटतं याला बोललो नाही त्याला बोललो नाही ज्यांच्या मनात ज्या दिवशी वाटतं त्या दिवशी गेलं पाहिजे आणि कुठेतरी माडा लोकसभेमध्ये रणजित सिंग आणि आता सुद्धा आता पाटील दर्शवत मग कुठेतरी भाजपकडूनच त्यांचं खर्चिकरण होत्या तुम्हीच करता असं अहो आमचं असं नाहीच आहे ज्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याने चांगलं काम केलं तिकीटाचा निर्णय वर होईल असं नसतं की मागच्या वेळी मी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं पाच वर्ष पंधरा वर्ष आमदार होतो मला पक्षांनी सांगितलं नका लढू असं काही नाही आहे आपण इतकं भाजपमध्ये बघताय पक्ष केव्हालाही कोणाला थांबू शकतं केव्हाही कुणाला देऊ शकतं इथे असं नाही आहे की रणजितसिंह निंबाळकर साहेबांची तारीफ केली म्हणजे पक्ष त्यांना शेवटी त्यांचं काम आहे त्यांनी चांगलं काम केलं आहे उद्या पत्रकारितेमध्ये तुम्ही जर उत्कृष्ट काम केलं तुमचा सत्कार केला पाहिजे केलाच पाहिजे का नाही करा अयोध्येला मतदारांना घेऊन जा असं जाहीरपणे सांगितलं जसं अमित शहानी मध्य प्रदेश इलेक्शन मध्ये सांगितलं होतं तसं हे आमिष दाखवण्याचा प्रकार असं वाटतं नो आमिष नाही आमच्या संपूर्ण कार्यकर्ते बटले होते आणि ही भूमिका चांगली आहे की शेवटी राम मंदिरात जाण्याकरता घाई न करता कारण काही लोकांचा उत्सव बावीस जानेवारीला आहे काही लोकाचा तेवीस जानेवारीला आहे मी सांगितलं की पुढच्या आठ महिन्यामध्ये जनतेला त्रास होणार नाही तिथे व्यवस्थित दर्शनाची व्यवस्था करता येईल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर व्यवस्था उभ्या कराव्या लागतात दर्शनाच्या इथनं गेल्यावर त्या ठिकाणी इतकी मोठी गर्दी असणार त्यामुळे रणजित सिंग निंबाळकर आमचे गोरेजी या ठिकाणी समाधान उतळं मी सांगणार आहे की आपल्या मतदारसंघातल्या ज्यांची इच्छा अवध्याला जायची आहे त्या सर्वांना घेऊन समाधान अवताळण्यानी गेलं पाहिजे आणि सुरक्षित ते वापस आले पाहिजे शेवटी इच्छा आहे लोकांची आता मी विठ्ठल रखुमाई या ठिकाणी माऊलीचं दर्शन घेतलं माझ्या आत्मिक इच्छा होती सम्दा, नहीं नहीं कि मला समजा समाधान अवतारणी नाही म्हटलं की मला तिथे दर्शनाला या पण जातानी तिथे असलेल्या भाविकाची गैरव्यवस्था होऊ नये मला जरी आतून नेलं किती लोकांची अव्यवस्था होतो अशी कुठलीही अव्यवस्था होऊ नये म्हणून समाधाननी सुद्धा या मतदारसंघातल्या पाच दहा हजार लोकांना त्या ठिकाणी शांतपणे ज्यांच्याची इच्छा असेल त्या सर्वांना घेऊन गेलं पाहिजे शेवटी जनप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे भावनाचा आदर करणे जेव्हा मतं आपण घेतो भावनाही असतात लोकांच्या तर धार्मिक असतात त्या देवदेश दर्शना दर्शनाकरता असतात त्यामुळं याच्यात काही भावगं नाही आहे कारण आम्ही सर्व कार्यकर्ते देव देश धर्म संस्कार संस्कृतीचं रक्षण करण्याकरता एका संस्काराने घडलेले कार्यकर्ते आहोत त्यामुळं देवाच्या दर्शनाकरता समाधान अवतरणी उद्या पंचवीस हजार लोकांनी काय बिघडलं गेलं पाहिजे एकशे चाळीस कोटी भारतीयाला माहित आहे पाचशे सत्तावीस वर्षापासून रामलल्ला तंबूमध्ये आहे किती वर्षापासून पाचशे सत्तावीस वर्षापासून मोदीजीला यावं लागलं ला। तुम्हाला कमळाला मत द्यावं लागलं ला। तुम्हाला आणि तुम्हाला कमळाला मत देऊन मोदीजीला यावं लागलं ला। आणि मोदीजींना येऊन सुप्रीम कोर्टमध्ये योग्य पद्धतीने सरकार आणि तिथलं सारं मांडावं लागलं आणि म्हणून आज पाचशे सत्तावीस वर्षानंतर रामलल्ला तंबूत निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात बावीस जानेवारीला जाणार आहे आणि त्यामुळं काही लोकांना दुःख तर काही लोकांना दुःख आहे की ज्यांनी पासष्ट पासष्ट वर्ष सरकार चालवलंय पण पाचशे सत्तावीस वर्ष रामलल्ला तंबूमध्ये होते त्यामुळं एकशे चाळीस कोटी जनतेला माहीत आहे जनता जेव्हा मतदान करते ना तेव्हा जनता हृदयातून मतदान करते आत्मा हृदय ठेवून मटण दाबतं आणि त्यामुळे जनताही शंभर टक्के पुन्हा एकदा मोदीजींनी केलेल्या सर्व कामाचं आम्हाला सार्थकी होईल असं मला बघा ते आले नाही याचा अर्थ गरीब कल्याणाच्या योजना पोहोचल्या नाही का त्या पोहोचल्या आहेत एखाद्या वेळी उमेदवारीबद्दल एखाद्या व्यक्तीने काम केलं नाही केलं हा निर्णय आमचे केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड घेईल बट असा कुठला मतदारसंघ नाही जिथे मोदीजींच्या सरकारच्या तेवढा पोचल्या नाही आता राज, राज निंबाळकर खासदारांनी थोडं समोर काम केलं काही काम कमी जास्त झालं असेल त्यांचा परफॉर्मन्स ऑडिट वगैरे काय करायचं ते आपलं पार्लमेंटरी बोर्ड करत असतं पण याचा अर्थ असा नाही की सोलापूरमध्ये केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ झाला नाही केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ प्रत्येक लोकसभा झाला आहे पाटील पाटीलचं ते व्यक्तिगत मत आहे त्याच्यावर मी काही टिप्पणी करणं योग्य नाही परंतु अजित पवार आज महायुतीच्या अत्यंत महत्वाचे घटक पक्षाचे आमचे नेते आहेत आणि त्यामुळं त्यांच्याबद्दलची टिप्पणी मी करणं काही योग्य नाही आक्रोश करणं कामच आहे त्यांचं पण त्याला प्रतिसाद मिळणार नाही कारण शेवटी विरोधी पक्ष आपलं काम करत असतो पण मोदीजींच्या नेतृत्वातलं वादळ एवढं मोठं आहे की जगातले जगातला सर्वोत्तम आज बघा माननीय शरद पवार साहेबांना सोडताना अजित पवार काय म्हणाले कि भारत करने की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता जगातला आत्मनिर्भर भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये आहे म्हणून मी मोदीजींना साथ देतो आहे खरं तर असा आक्रोश यात्रेतनं काय मांडणार आहे काय तुमच्यासमोर मांडण्यालाही का अडीच वर्ष सरकारने काय खूप काम चांगलं काम केलं आहे की पासष्ट वर्ष तुमच्या काँग्रेस पार्टीने चांगलं काम केलं आहे काहीच नाही आहे आणि त्यामुळं मला वाटतं जर समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काही आपण केलं असाल तरच जनता मत देतं यात्रा निघतात यात्रा निघत असतात त्या काढाव्या लागतात चुकीच बोलला आहे मी असं कधीच म्हटलं नाही मी असं म्हटलं आहे शेतकऱ्यांना दिवसाने वीज देण्याकरता मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना ज्या पद्धतीने सुरू झाली आता सात हजार मेगावॅट आणि एक काळ असा येईल शंभर टक्के शेतकरी सौर जातील आता बघा चार लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप मिळाले फ्री झाले शेतकरी ही योजना मांडली होती आणि जोपर्यंत शंभर टक्के पंचेचाळीस लक्ष शेतकरी हे सौर ऊर्जेवर शिफ्ट होत नाही तोपर्यंत खरा शेतकऱ्यावरचा भार आणि शेतकऱ्याला जे आपण एक रुपया साठ पैशाचे वीज देतो बाकीचे पैसे जे शेतकऱ्याचे असतात ते आपण कॉमर्शियल इंडस्ट्रीयल आणि जनतेकडनं घेतो ते कमी होऊन जातील म्हणजे ऑटोमॅटिक रेट कमी होतील याला अजून तीन वर्षाचा काळ लागेल काही तिड़ा, काही पिळा नाही आहे हा फक्त दिसतो आहे बाहेरून एकच आहे मतभेद झाले आहेत काही आणि मतभेद तर परिवारातही होतात आपण एका आईच्या पोटातन दोन मुलं काही मतभेद तेव्हाही होतात त्यामुळं एवढ्या मोठ्या पक्षामध्ये पण नाही आहे शंभर टक्के काल होते ना काल तुम्ही कोर ग्रुपमध्ये शंभर टक्के माझ्यासोबत होते तीन तास माझ्या सुपर <laughs> वॉरियरच्या बैठकीमध्ये पूर्ण वेळ आमचे सर्व नेते होते फक्त काही लोक गैरसमज तयार करतात आहे मधात गॅप निर्माण करत आहे मी काल अडीच तास कोर ग्रुपची बैठक घेतली निंबाळकर या बाजूला होते मोहित्या बाजूला होते तुम्ही गैरसमज करू नका आणि गैरसमज करू नका शंभर टक्के भारतीय जनता पार्टी एकसंघ आहे आणि माळा लोकसभा एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकेल शंभर टक्के मी तुम्हाला सांगतेसिंग आहे बोलण्यावरनं काही दिसत नाही तो मला अधिकारही नाही आहे केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला अधिकार आहे मला कुठल्याही उमेदवारीचा अधिकार नाही पण रणजित सिंग निंबाळकरांनी पाच वर्षामध्ये चाळीस वर्षातल्या खासदारांनी जेवढं काम केले नाही तेवढे काम निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकतो की रणजित सिंग निंबाळकरांनी केले आता जनतेचे मत घेतल्यावर एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल त्याचा कौतुक करणे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे समोर आले आणि आता विकसित भारत यात्रा आहे त्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल करण्याचा देखील असा आदेश निघाला आणि हा कुठेतरी लोकशाही सोडून हुकुमशाही कडे वाटतंय पूर्णपणे चुकीचं आहे विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा जनतेच्या विकासाच्या कामासंबंधी आहे हा कोणताही राजकीय यात्रा नाही हा काही भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीची रथ नाही आहे हा साडेनऊ वर्षातल्या मोदीजींच्या कार्यकाळाच्या योजना कशा कशा आहे आणि कुठे कुठे त्या योजनेचा लाभ कसा मिळू शकतो याचा तो संकल्पयात्रेचा तो रथ आहे आता हा शासकीय कार्यक्रम आहे या शासकीय कार्यक्रमामध्ये त्या रथाला अळवणे त्या रथासमोर प्रदर्शनं करणे म्हणजे आपला विरोध प्रदर्शित करण्याकरता जनतेचं नुकसान कशाला करताय आणि त्यामुळे शासकीय कामाचा अडथळा निर्माण केल्यामुळं काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले असतील पण गुन्हे दाखल करणे काही माझं म्हणणं योग्य नाही आहे त्या लोकांना समजून सांगू आम्ही जे लोक रथ थांबवत आहेत त्यांना कन्फ्युजन झालं असेल की ह्या काही प्रचार यात्रा वगैरे आहे ही प्रचार यात्रा नाही आहे मोदीजींच्या नेतृत्वातल्या नऊ वर्षाच्या योजना साडेनऊ वर्षाच्या योजनेचा हरथ आहे असं आहे मी सांगितलं ना की सोळा लोकांनी सांगितलं की वेगवेगळं प्रधान पाहिजे बाकी लोकांनी सांगितलं मोदीजी पाहिजे सत्तेचाळीस हजार इतक्या लोकात चारशे बारा लोकात काही लोकांचं मत वेगळं असू शकते ना माझं हे म्हणणं नाही आहे आता संकल्प यात्रा जी आहे विकसित भारत यात्रा या विकसित भारत यात्रेत काय की ज्या योजना मोदीजींच्या आहेत त्यातनं कोणी सुटलं का त्यांनी त्या यो रथामधनं त्या यात्रेमधनं आपला काही योजनाचा लाभ घ्यावा आता, आता ती यात्रा ज्यांनी थांबवली त्यांना माझी विनंती आहे की एखाद्या कामाच्या भरशावर आपण दहा वर्षाचं कॅल्क्युलेशन करू शकत नाही एखादा विषय एखादा तात्कालिक विषय आला तर तात्कालीन विषयावर आपण असे रथ थांबवणे वगैरे योग्य नाही माझं आव्हान असणार आपल्या माध्यमातन विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा शासकीय कार्यक्रमाच्या माध्यमातन राहिलेल्या ला लाभार्थ्यांना मदत करण्याकरता हा रथ आहे सर्वे आहे सी वोटर म्हणजे पंधराशे लोक एका लोकसभेमध्ये बावीस लाख मतदार तेवीस लाख मतदार आहे एका लोकसभेत आणि अठ्ठेचाळीस लोकसभेत जर पकडलं तर बऱ्यापैकी दहा बारा पन दहा बारा त्या ठिकाणी पाच सहा कोटी मतदान असेल किंवा जास्त असेल तात्पर्य आहे की पंधराशे लोक कसे ठरू शकतात सी वोटर पंधराशे लोक कसे ठरू शकतात आणि हेच राजस्थानमध्ये होतं हेच मध्य प्रदेशमध्ये होतं हेच छत्तीसगडमध्ये सी वोटर सांगायचे था। मला आक्षेप नाही आहे कुणावर पण सी वोटरच्या म्हणण्यावर कुठलाही सर्व होत नाही पंढरपूरची जनता काय म्हणतं सोलापूरची जनता काय म्हणतं माळ्याची जनता काय म्हणतं याला अर्थ आहे शेतकरी शेतमजूर काय म्हणतो ज्याला ज्या गरीब माणसाला मोफत अन्न दोन हजार एकोणतीसपर्यंत मिळणार तो काय म्हणतो आहे शेतकरी शेतमजूर काय म्हणतो ज्याला बारा हजार मिळत आहेत शेवटी पन्नास कोटी लोकांना देशामध्ये गरीब कल्याणाच्या योजनेचा लाभ मिळाला महाराष्ट्रात जर पकडलं तर साडेसहा कोटी लोकांना केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळाला साडेसहा कोटी लोकांना वेगळं वेळा शेवटी घेतलेलं मत हे कर्ज घेतला आहे आणि मताचं कर्ज परत करणे आम्ही उपकार करत नाही मताचं कर्ज कसं आम्ही परत करतो आहे पुन्हा मतं मागताना आम्हाला काहीतरी पाहिजे आहे आणि म्हणून आम्हाला मोदींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने कामं झाले ती कामं आम्ही पोहोचवतो आहे सी उठरच्या भरोश्यावर आम्ही आमचं राजकारण करत नाही ही बेचाळीसवी लोकसभा आहे पाच जानेवारी पर्यंत संपूर्ण अठ्ठेचाळीस लोकसभा पूर्ण होतील सत्तेचाळीस हजार चारशे बारा आणि काल आठशे तेरा इतक्या लोकांना मी जनसंवाद केला आहे यामधले सोळा लोक सोडले कारण मी तुम्हाला जो माझ्याकडे संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे मी सर्व जनतेला नागरिकाला शेतकरी शेतमजुराला सर्वांना भेटलो आहे सत्तेचाळीस हजार चारशे बारा आणि कालशे आठशे तेरा जर पकडले सोळा लोक सोडून बाकी सर्वांनी मोदीजी प्रधानमंत्री होतील असाच कौल दिला आहे संपर्क ते समर्थन अभियान आम्ही करतो आहे सोलापूर लोकसभेत आजच्या प्रवासात मोदीजींच्या साडेनऊ वर्षाच्या संपूर्ण विकासकामाच्या योजना देश कल्याणाच्या मध्यमवर्गीय कल्याणाच्या गरीब कल्याणाच्या संपूर्ण कामं घरोघरी जाण्याचा आमचा आज प्रयत्न आहे आणि ज्यांना योजना मिळाल्या त्या योग्य पद्धतीनं चालू आहेत की नाही ज्यांना मिळालाच नाही त्यांचा काय आमचे या लोकसभेतले सहाशे वॉरियर्स जे आमचे प्रमुख नेते आहेत या लोकसभेतले सहाशे प्रमुख नेते म्हणजे समाधान सहित सर्व हे सहाशे घरी प्रत्येक व्यक्ती जाणार आहे म्हणजे स्वतः समाधानलाही सहाशे घरी जायचं आहे हा आमचा जनसंवाद आहे आणि यातनं आम्हाला हा या गोष्टीचा अभिमान आहे की ज्यांच्याही घरी आम्ही जातो मोदीजींच्या साडेनऊ वर्षाच्या योजनाचं पुस्तक घेऊन तो शांतपणे बसून आम्हाला जो रिस्पॉन्स देतो आहे मला असं वाटतं महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा प्लस म्हटलं आहे त्या दोन तीन जागा आम्हाला वाटतात त्याही ठिकाणी आम्ही फाईट करतो आहे पण त्याही आम्ही एखाद्या वेळी शेवटच्या क्षणापर्यंत त्याही आम्ही कवर करू पण आज पंचेचाळीस प्लस जागा आम्ही जिंकण्याची स्थिती महायुतीची आहे आणि महायुती अकरा पक्षाची शंभर टक्के मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात भक्कमपणे उभी राहील आणि जेव्हा मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील तेव्हा आमचे पंचेचाळीस खासदार हातवर करून उभे राहतील हा आम्ही या ठिकाणी याकरता आम्ही काम चालू केलं आहे शेवटी जनता जनार्दन मतदार आहे मतदारांना आम्ही मताचं कर्ज मागतो आहे आणि मताचं कर्ज हे पाच वर्ष काम करून परत कवारात करावं लागतं हे संस्कार आमचे आहे आणि म्हणून मोदीजींनी साडेनऊ वर्षात जे काम केलं जनतेचे मतं घेतले त्या मताचं काय झालं देशामध्ये दे काय काम झाले जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प मोदीजींनी केला त्या संकल्पाला संपूर्ण घरापर्यंत आम्ही पोहोचवतो आहे आणि मला विश्वास आहे की लोक आम्हाला पुन्हा मत देतील